हो, इलो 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 होय.
या कसा बघता ब केडल्यासारखे.
नारळ असा हा.
थांब थांब.
लवकर लवकर लवकर. हा, केवढं बघा असा.
<laughs>
वाव, हे बघा मस्त वाटत ना.
वा, झाडच पडतलं वाटत.
श्री स्वामी समर्थ. मी Aarushree Sawant, स्वागत असं तुमचं आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आज आम्ही जातो बागेत, ह्याच्यासाठी की आपल्या supari काढूचे. आणि हे मागसून काठी घेऊन येतात आणि वहिनी पण येतात मागसून, मागे असत ते, कारण तो उतार जरा लय आता मोठं केलं आणि त्याच्यामुळे हळूहळू चालतात आणि आम्ही पुढे येलो. आणि तर आता म्हणजे थोडा आणि बागेत पाणी पण लावचं असं आता वाटतं भाई काकांनी घेतलेला. आपण आता म्हणजे काय करायचं, supari वगैरे काढायची, थोडंफार असं फिरायचं बागेत, नारळ पडलं की नाही तो बघायचो, शेळा पडलेला असला तर शेळा खायचा आणि त्याच्यानंतर पाणी आपण शर्टला घालून यायचं, म्हणजे तुंबवून ठेवायचा बागेत. नंतर काय रात्रभर लागतं आता, मग नंतर बघूची काही गरज नाही. सुपाऱ्या कसे काढले जातात आणि आपल्या पाटल्या जरा supari सुकवलेले पण असतात ते पण मी तुमका दाखवतोय. तर चला व्हिडिओ चालू ठेवूया, कंटिन्यू ठेवूया. तर मंडळी, या साईडला ना भाजी वगैरे केलेली असतात. हे पल्लवींचं असं हे का काय, हे ही काय हो, हे काय चवळी ना, ही चवळी.
बघितलं नाही.
हा बघा चवळी आहे.
चवळी हा. चवळी आहे.
अशोकान खोप केलाय ना बारकीशी, हे राखाक त्याचे माड असत. आणि हय पण चवळी आणि मध्ये मध्ये मुळं काय काय घातलेलं असा, पण ह्या कसं तर होईल ना वाटा मध्ये मध्ये रुजला नाही ओढा तसा.
रुजला नाही रे.
हे बघा, हा हे बघा, हय ना
पण काय त्याच्यात मुळे वेळ आहे.
हय मध्ये मध्ये मुळे येईलेत आणि हेच असं ना चवळीच असा. तर आमका हैसून म्हणजे आता तो दिसता रस्तो, म्हणजे टोका तांब्याचा एकदम झाड दिसता, एकदम लास्टवाला झाड.
का
थंयसून आमका पूर्ण हकडेच्या.
बागेत जायचं लागतं चालत.
हे बघा इथून असं चढाव असा, नंतर त्या साईडला परत एक हे लेफ्ट घ्यायचो. हे बघा हो, भाई काकांनी घेतले ना पाणी हकडे, हकडे खळखळता पाणी.
लेट घालू
तर ना आमका हय कधी पण इलो ना तर दुपारी जरी 3च्या कडे इलो ना तरी आमका ऊन नाही भेटत, कारण हय मस्त की माडांची सावळी असता, त्याच्यामुळे काम करू का म्हणजे थकान वगैरे काय होत नाही. तरी आपण आज लेट इलो, वाजले 4:30, कारण वहिनी माहेरी गेलेले, मग ते जरा उशिरा इले, मग त्यांका हानुकच गेलेले बेळण्यात. हे बघा पाणी.
भरपूर आहे पाणी. ह्या बघा, ह्या साईडला खाली पण घेतलेला पाणी.
सगळीकडे पाणी.
हे बघा, चला. हो काय रस्ता असा एकदम थोडंसं अजून जरा पुढे चढल्यावरती, मग नंतर थोडंसं लेफ्ट घेतल्यावर मग आमची बाग येतली. केळली इली असेल हो.
काल इल्ली, काल खाल्ली.
नारळ बघतोय मी, खाली पडला काय.
सगळा नुकसान तूच करतो.
पाणी त्या साईडला घेतलेला, त्या साईडला परतलेला, म्हणून आपल्या हा या साईडला कमी असा. नंतर आपण परतूया जाऊन, म्हणजे घरात जाताना सगळं ह्या साईडला आहे त्याला. बाग इथे सुंदर वाटतं बाग, मस्तपैकी शांत. तर आपल्या ह्या बागेत जायचं नाही हा, त्याच्या पुढच्या बागेत जायचा, त्या साईडला तिकडे असं ती बाग, तिकडे जाऊया नंतर, हे करूया.
नारळ पडले नाही.
नाही नंतर बघूया ना, फिरायला येऊया नंतर.
काल काय काय पडला शाळा का?
पाणी पण फोडूचं असं ना, शेळ्या टाकल्या नाहीत. ती बघा मंडळी, तुम्ही बोलताच म्हणजे काय काय लोक असे बोलतात की ह्याच्यासून उत्पन्न घेत असतालाच.
पण काल काल खाल्ले. मासो मासो मासो
ह्या बघा कुठे काय
मासो
कुठे,
काहीतरी थांबलो. मोठो हा मासो. खाली गेलो काय?
मला काय माहिती, मी पुढे बघितला कुठे.
येऊ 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 येऊ. ते पळालो पळालो.
ए बघा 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 <laughs> कसं पळतो बघा. लवकर लवकर लवकर. हा केवढं बघा आता.
<laughs>
वाव.
पहिले ह्याच्यापेक्षा खूप मोठे मासे यायचे पाटात, पण तेव्हा ना असे बागेत पाणी घातलं तरी पण भेटायचे. आता खूप कमी झाले. <laughs> तर हे व्हाळातले मासे आहेत. सोडिया बिचाऱ्या.
थोडा दे का, जाऊ दे.
जा पाण्याच्या वर जा, म्हणजे कसं
हा काय परत येतोय का खाली?
ते पाणी कमी झालं.
म्हणून ते करता
जाऊया ना. त्या दिवशी मोठी काडी होती.
असं. हो माहिती आहे, मोठी काडी होती ती. तर मंडळी आपण आता दुसऱ्या बागेत पोचलो.
हे बघ केवढा वाळू.
का
हे पाडवलं ना असं ते परत बांधतात लगेच.
नको नको नको.
सांगतोय वाळवी आहे वाळवी.
अच्छा वाळवी आहे का? हे बघा, हेले सुपर हे वाले काढा.
हे तर पडले खाली कसे.
पडले होय, माहिती आहे.
पाळो लाव काय का पाळो.
कोण लाव पाळू म्हणजे? हा लावा ना, तुमचा हात पोचणार काय? हे बघा.
हे कोयतो आहे ना आमच्या जवळ जास्त वापरत नाही कोण.
हा
सावंतवाडी साईडला खूप जण वापरतात, ज्याका पाळो बोलतात. तर वहिनी घेऊन इली. मी बोललेलं आहे की माका अशा प्रकारचो कोयतो या, म्हणजे लांब असा पकडून तोडूक काहीतरी गावात, पण लय युजफुल असा.
वहिनी आमच्या सावंतवाडची आहेत.
आमच्याकडे ते छोटे असतात, डायरेक्ट मूठ असतात ते, पण असलो कोयतो भारी वापरू.
<laughs> वहिनी आजच घेऊन येलेत माहेर असून, आणि हे लगेच तो घेऊन येईल.
हां हे पडतात गो.
ते सांगते काढा बघूया.
हे काढूक झाले.
होय होय, पिकले आहेत ना ते बघा.
हे हातात गावतील वाटतं.
अरे वा, चला तसे पण पडत होते ना. बघा मंडई
सुपर आहे.
supari.
काय
काय
वाचतात
कोण वाचतात?
supari तयार असं ते.
होय, हे बघा मध्ये मध्ये पडलेत.
तिकडे फोन हा
ओ इथला पण काढा, तो वाला पण सुकला. हा बघा हे पडतायत ना इथे. हे बघा मंडई एकदम फ्रेश असे असत.
पूनम पवार. हॅलो,
ए ये क्या हो गया?
कसे पडतील लागतो कशा माहिती हा सांगतो.
हा थांबा, भाळ असून जायत, पाणी असून जायत नाहीत ना त्या.
आणि एक पडली, दोन पडली.
ये ये नाही आईंनी नाही, तुम्ही बांधलेलात मागच्या टायमिंगला काढलेली ती.
भोसत
मस्त टपोरे ना, टपोर आहेत म्हटलं.
काय? किती येत हवे?
काय माहिती 4-5 झाडांवरती होते. हय पण असत. हे बघा हे थोडे थोडे असत, पण एका साईडला गुच्छा असा. ते बघा थंय पण कसं पिकला बघा, पिकलो आणि हिरवा थोडंसं. तर आपल्याला जेवढे जमतील तेवढे काढूया, कारण कसं असता बागेत इलो त्या दिवशी आपल्या फळ भेटता पडलेला, आणि ज्या दिवशी बागेत येत नाही आपल्या मधलं टाईम नसता त्या दिवशी कोण ना कोणतरी येऊन घेऊन जाता. तर मंडळीनो आम्ही त्या दिवशी सुनवऱ्याक गेलेलो महोत्सवाक, तर ना आपले सबस्क्रायबर भेटले, आपली म्हणजे यूट्यूब फॅमिली भेटलेली. त्यांनी सांगितले मका आम्ही की आम्ही तुमका भेटा गेलो. मला भारी वाटलेला. म्हणजे नाटक ज्या दिवशी होतं ना त्या दिवशी मग असं 2 ते 3 व्यक्तींनी सांगितलं की आम्ही हा नाटक बघितलेला, फक्त आम्ही तुमका भेटा गेलेलो. तर लय भारी वाटतं. काय बोलणार, एवढं भरपूर प्रेम असतं ना तुमचा, वा. म्हणजे एवढा भरभरून असा भरभरून असताना काय सांगणार खरंच. काय बोलणार तुम्ही हो, तुम्ही काय बोलणार? तुम्ही तर नाही होता त्या दिवशी.
मी नाही होत, पण आदल्या दिवशी पण आपल्या खूप जण मिळाले.
हां
ते कोल्हापूरचे दादा तर भारीच घरी घेऊन गेले.
हां कोल्हा हो. <laughs>
<laughs> हो
हो लय लय मोठं गुच्छा.
पडतात काय खाली ते?
बघितलं नाही, गेली नाही तिथे, आता तिथे गेली नाही.
हा हिरवे असले तर प्रॉब्लेम होतील.
पण हे हिरवेवाले उलट पडतात.
नाही पडतं पडतं पडतं.
उलटी घालतात काठी.
अर्धा पडला, अर्धा बाकी आहे.
हो, इलो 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 होय.
अरे पडला शाप रे, तोडू काय आमका अक्के येता काय तो, अक्के पडला का तो.
ओ भाई साहब. हा बघा.
हे तयार आहे पूर्ण, अक्केच ठेवत नाही नंतर काढू.
हा
हे तयार आहे पूर्ण,
हे बघा, मस्त वाटत ना, मस्त वाटत ना हो?
हे तयार आहे. मस्त म्हणजे हे कायम बघितच येईल.
लय भारी.
हे पूर्ण तयार झाले असं.
असे ठेवते मग असे दिसतात भरलेले.
निवड आधी
झाले ना, तेवढेच असतात ना.
हे खूप होत.
म्हणजे अजून खय दिसतो काय आता बघतो. हाय मा, हे लय झालं, टप जड झालं.
पुढे ते तयारच काय बघ.
हा हो, हे कोण हे झाले आहेत ना, हे थोडं थोडे आहेत ते सगळे काढून टाका, नाही तर पडलेले ते ह्या होतात.
हे
हे बघा, इथे बघा पडले आहेत. हे वाला झालं होतं, अरे सुकवतच इलो.
ते काढू.
हे बघा,
हा
थांबा, हे ठेवते हा पहिलं.
ते काढू
तर मंडई
आधीच पडतो
काय असतं माहिती आहे?
टपात
तर मंडळी काय असतं माहिती आहे, मग अर्धच रावला बोलणार की म्हणजे आपण यूट्यूब चालू केलेला तर ना, मी असंच एकाकडसून ऐकलं आहे, म्हणजे माझ्याबद्दल नाही, असं दुसऱ्या एकाबद्दल, की त्याचा पेमेंट चालू झाला. पेमेंट चालू झाला म्हणजे त्याका म्हणजे प्रत्येक महिन्यात पडतं असं नाही, म्हणजे त्याच्यासाठी एवढी मेहनत असता ना हो, होय ना हो, खूप मेहनत असता.
खूप. 4 वर्ष झाली करतोय. पहिला 1 वर्ष मी फक्त फुकट मध्ये करीत.
हां, म्हणजे एवढी मेहनत असते ना भरपूर, कारण त्याच्यासाठी आपल्या व्ह्यूज लागतात. तर त्याचं चॅनल तर ह्या झालेलो, काय म्हणतात अहो चॅनलला, हां मॉनिटाईज झाला
मॉनिटाईज कोणाचं?
एकाचं झाला, पण नाव नाही घेत, पण असं बोलतात की ते का पेमेंट चालवला, पेमेंट चालवला, पण त्याच्यासाठी तो किती ह्या करत असं मेहनत ती दिसत नाही. पण असे एवढं स्ट्रगल घेऊन पण त्याला व्ह्यूज वगैरे कमी येतात. पण आपला पण तसंच असतं, प्रत्येक महिन्यात पगार पडत नाही, 2-3 महिन्यांनी, म्हणजे तोच एकदाच पेमेंट पडतं 2-3 महिन्यांनी. काय क्रायटेरिया असतो ना हो, ते काय असतं सांगा?
मॉनिटायझेशनसाठी 4000 तास वॉच टाइम आणि 1000 सबस्क्रायबर.
हा, आणि त्याच्यानंतर मग पेमेंट होऊसाठी मग काय करू जरा आता प्रत्येक जर महिन्यात $100 होऊ होय ना.
100 झाल्याच्या नंतरच बाहेर येतात. 2 महिन्यांनी म्हणजे 4 महिन्यांनी नाही तर 1 वर्षांनी तेव्हाच बाहेर येतात.
नाही तर नाही. हा, त्याच्याशिवाय डॉलर पडत नाही. हो वहिनी आता शेळी घेऊन येईल.
हे कसा खाल्ले
गावला केडली
बारक्या आहे या शेळा.
नारळच राहतो म्हणून टाकले नाही खाली.
हे काढू ना, हे काढू ना,
होय रे होय, बघा सोलून दिले मस्त. आता फडी आपण. हा हा
ते बघ आणलं.
हे काढूया.
होय होय.
हे काढा ना, एका बाजूचे काढा, एका बाजूचे ठेवा.
एक हिरवे तकडीचे माका वाटतं कोवळे आहेत, लाल नाही झालेले.
मस्त आहे हो. काढून टाका ना, ते पडतात ना.
अरे खराब होतले.
नाही नाही, ते नको, ते नको, पांढरे नको.
तुमच्याकडे supari नाही म्हणून तुका माहित नाही काय आता.
सुकलेलेच काढा.
सगळे सगळे आपले काढ काढ म्हणतात.
असं नको असा ओ असं नको बोला खरं. तुमच्याकडे झाड नाही, याक झाड असलं तर ओमकार म्हणतो काय पण सांगता आमच्याकडे झाड नाही.
अरे मग तुका माहित नाही म्हणून
<laughs> याक जरी
लागलं नाही.
कपडा पडा.
काय झालं तिथं?
याक जरी झाड असलं तरी ओमकार म्हणतो काय पण सांगतो आमच्याकडे झाड नाही.
ह्या बरोबर नाही अहो.
तूच सांगतोस माड नाही आमच्याकडे.
दोरी बांधा, ह्या बांधा काय होतं कोयती.
मग ते माड असत ओमकार. अरे गावात कसलं
अरे यार
काय आता काम वाढवा लागलं.
येऊन बसलो बघा,
पडलं तर
कसलं बघा काम करू लागला.
ह्या बाजून उरू काय?
अरे तुटला नाही तर मी काय करू?
अहो ती काठी बरोबर नाही.
शी बघ,
मारा आता, चला तेवढे असं ते काढून टाका. हा बसतो. अजून 4 6 8 1 2 3 4 5 5 रवले.
काठी काढतात तसे काढ, ते ओढतात नाही का?
खडे खडे उडवतो बघा.
एकदा भंगला काय भंगता.
वा मस्त काम झालं. आता जरा माका काम करताना दाखवा, म्हणजे त्यांका माहिती असा मी काम करतोय.
काय करीत नाही या, मोबाईल घेऊन बसला.
कोण असं माझ्या मंडळींना माहिती आहे मी काम करते.
मंडळींना माहिती आहे.
हा
मी पाठ करूक गेलो तेव्हा माका म्हणतात तू फक्त व्हिडिओ काढूक जातं.
पण ऑफ
अरे मी मेलय पाठ काढून त्याचा कोणी बघल्यान नाही.
हा म्हणजे त्यांना असं वाटतं की व्हिडिओ शूट करत आणि व्हिडिओ शूट करत, पण ते ऑफ कॅमेरा काम करतात.
<laughs> अरे व्हिडिओ, हां व्हिडिओ मी 15 मिनिटाचो केला आहे, पाठ आम्ही 2 दिवस काढीत होतो, 2 दिवस व्हिडिओ नाही केला आहे. असू दे, सगळ्यांका नाही समजत त्याच्यामुळे जास्त काय बोलू शकत नाही, पण मेहनत करूचीच लागता प्रत्येकाक.
ह्या ते ते काठी सोयीन बांधा.
प्रत्येकाच मेहनत करूची लागतात. मागा तर ती ह्यांची
हे बघा
हे वाले
कमाल वाटते.
पण हां शॉपवरती
ते ह्याला आलेले ते काका.
हे बघ,
काय ता
काय
हे मस्त ते बघ
हो मी त्या सांगू होते यांका.
झाले
झाले आता.
हे ते काढूया.
आधी तर व्यवस्थित बांधा.
पडाक लागले, पडाक लागला
हे काय पडले, हे बघ खडे खडे सगळे टाकले ते पडले.
ते ना. हे
नाही हा ते जुन झाले आता. बाकीची सगळी म्हणजे एक साधारण वाचता, म्हणजे दोन नारळ होत तसे.
केडली रोज आमका शेळी पाडवून देतात, नुकसान करतात आणि दगडावरती आमचं नुकसान आहे.
सोय नाही, नुकसान नुकसान.
सावकाश हा, आजच कोयतो घेतला असाय तो.
नया आहे,
नया आहे वह.
गार जातली वाटतं त्याची.
हळू मारा ना, नाहीतर ह्या
हय घेऊया मातीवर जोरात मारून गाव ह्याचो अंदाज वेगळो आला.
त्यांका सवय नाही आता जोरात मार.
पहिला पेमेंट दिला त्याच्यानंतर एक वर्षान $100.
एक वर्ष निला 100
लगेच नाही येत मॉनिटाईज झाल्यावर पेमेंट, खूप वेळ लागतं $100 साठाक. माझं चॅनल मॉनिटाईज झालो 8 महिन्यांनी आणि पेमेंट दिला त्याच्यानंतर एक वर्षान, म्हणजे 2 वर्षांनी <laughs> पेमेंट दिला.
म्हणजे किती मेहनत, मेहनतीचा फळ.
आणि मी रोज दर आठवड्यात 3 व्हिडिओ टाकी कंटिन्यू. म्हणजे विचार करा, 2 वर्ष मी फ्रीमध्ये व्हिडिओ टाकलाय, त्याच्यानंतर माका $110 पेमेंट दिला फक्त.
वहिनी शेळा घ्या. ते डॉलर पण कमी होते ना हो.
मस्त पाणी डॉलर 72 रुपये होते.
तुका नको पाणी?
नको घ्या तुमका, मी त्याच्यातला बघते, मग मला येऊया.
त्याच्यात त्याच्यात पाणी कमी असते.
त्याच्यात काय नसतं, ह्याच्यात केरल्याने आधीच केल्याने आहे तिथं,
पण बघा सोलून दिलंय त्यांनी.
त्यांनी सोललेला खायचा नसतं आपण.
होय तर, असं काय नसता.
तसं नाही पडलेला म्हणजे ह्या झालेला खाता नाही.
तोंडान सोलल्या ना त्यांना, कोयत्यान नाही सोलल्या ना.
आपण भुतुरा ना, भुतुरला खावचा.
मग त्याच्याकडे कोयतो थोडी असलो,
हा भुतूरला खाऊ शकतो, त्याची नखा बिका घुसली हो त्याच्या.
मग बाहेरचा थोडी खाऊचा. काय हो सांगते.
हा मग
कवचित घुस तसा नको पडू, आधी त्या वरचा काढा हिरव्या.
या नाही ना, यो कोयतो इंटरनॅशनल
हम्म.
इंटरनॅशनल
नाही कसं तसं हा आमच्याकडे नारसो.
सोलताच तुम्ही आहे ना.
म्हणजे हार्दिक पांड्या वाटत की नाही म्हणजे.
छपरी पांडे
<laughs>
ह्याच्यात काय हा काय बघ बघ आरुश्री घ्या
असतं
असा असा मला या.
कमी असतील.
कडे असते एकदम बरं असतं.
मी पहिल्यांदा तर मध्यंतरी काय करी माहिती आहे, तुमचं तुमचं पण घेऊन येत होते.
त्याका माहित होतं केडली पाडून ठेवतो, जाऊन खाऊची आहे.
सोललं ना मग.
केडली अशी दातन काढतात. हे
दातांचं ह्या काढतो.
त्याचे दात लय स्ट्रॉंग असतात. एका टायमात माझे नाही, मी
तुमचे पण असले दादा स्ट्रॉंग.
ह्या ह्या एक काढू काय, त्या एक काढू काय, तीन गावतली मी बाकी याच ठेवलंय काढलं.
केडलो नाही, तुझे असते, तुझे स्ट्रॉंग आहेत ना, केडल्यांचे स्ट्रॉंग असतात दात.
हाताकडे पाय मारते तुटताना
नाही या
माझ्या कोलगेटमध्ये नमक नाही असा, मीठ नाही.
काय हा? काय हा?
कोळसो असा. अहो तुमका माहिती आहे चुनवऱ्या महोत्सव ना युरोप मधसून ह्यो इलेलो फॉरेनर.
खोबरा
काय म्हणतोय
द्या ना.
जाळ आहे हा.
नको म्हणताला आता बघ, खाली तोडून टाकतात. बस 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 बस.
धोंडो पोडी ह्याच्यात घंटा काय नाही.
मस्तच होता.
शेंबूड हो या,
चिअर्स.
तोच आहे तोच.
त्याच्या शेंबूड व्हायचो तो पण लय ना थोडं का
तोच चांगला लागता.
इकडं का आता
त्याच्यात लय हा खोबरा.
हे बघा मंडळी,
नारळ बारको असलो तरी खोबरा जाड त्याचा.
मस्त ना. आणि माझं टिको गेलं ना देव, सकाळी हे केलेलं आहे ते पूजा केलेलं आहे तो.
वांडर
तुम्ही उपी वांडर
तू केडला
तुम्हीच
वा, झाडच पडतलं वाटत. <laughs> होय. अरे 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 कॅच घे शा, कॅच घेऊक नाही.
मारू का?
गी गी.
<laughs>
<laughs> शा, क्या क्रिकेटर बनेगा तू?
मेरे को क्रिकेटर बनना ही नहीं है ना. अपन को नहीं जमता वो नहीं करने का.
गी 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 गी.
हो धरा, हात दुखलो.
नाही हात दुखलो.
हात दुखलो.
मान दुखता, मान मान. <laughs> हय
या कसा बघता ब
नारळ असा हा.
होय होय.
केडल्यासारखे.
हे बघ कसं हा बरं.
थांब थांब, टकल्यावर पडात तर.
ओ हे बघा, इथे ना दोन नारळ आहेत. म्हणजे आला तर इथे बघून जायचं, म्हणजे खाली पडलेले असते तर
बाकी खंय जात
होय होय.
असे बघून ठेवायचे असते झाडावरती किती नारळ काय असते. म्हणजे आपला
हम्म.
पहिल्यांदा माहित हा, नारळ काढूक लागले ना म्हणजे खाली
हा
मोजीत
माणूस थांबायचं, मोजायचे नारळ.
किती पडले ते मोजू हो.
हा, किती पडले ते.
हा हा नाही तसं भेटत नाही ना.
आणि मग आजूबाजूक काय पडलो तर मग लांब काय पडलो ते समजतं ना.
आज मॅचिंग घालून येईल असती.
Matching
matching matching मॅच.
जाऊ बाई जोरात,
जाऊ बाई जोरात.
जाऊ बाई जोरात.
मी पण आज शाळेला तीच घातलेलं सकाळी, मग
चला बाई घरी जाऊ. <laughs>
काय
आता येईल आणि तीच घातलं.
चला बाई आता घरी जाऊ.
जाऊ बाई, चला आता घरी जाऊ.
हाय ग.
काढा ते, चला.
हे सगळे supari ना एकदम लावलेले होते, पण खयचे खयचे वर गेले, खयचे खयचे थंयच रवले.
ते
हे सगळे एकत्र लावलेले होते एकाच दिवशी.
उघडावर
सतू काका होतो लाव आणि मी.
कोण
सतू काका.
तू काका
हम्म.
काल इल्लच नाही वाटतं.
बजरंग बली की जय.
काल काल
तोड दे दुश्मन की काय.
जय बजरंग बली, तोड दे दुश्मन की नली.
वडा एकदम एकदम पूर्ण अख्ख्या पडा गया.
थांब थांब थांबा थांबा, खास तरी गावामध्ये.
नाही पडत, तो खाली रवल्यावर.
तू कुठे टाकते ते हे बघा ना, काठी या साईडला जाता. हा 1 2 3 गो. <laughs>
बंगला.
भंगला. मंडळी जुगाड केलो तो कोयतो बांधलो आता.
ए लय वजन झाला.
<laughs> तुमका तोलाच नाही ना. थांब थांब, कीप सायलन्स.
एकदम वर घ्या करा. बस वर.
पडतला झाड कापतास.
नाही नाही येता.
हे येता येता येता.
कोयतूच आणू खंय.
ए
नाही नाही, पुढे जरा ह्या करा, जरा पुढे वर.
खंय रावला?
हा
हा, पहिले ह्याच्यातच खचकन ओढू काय, आता खाली गेला ना. हा,
अरे रे, माझी मान तुका कळाली वरती बघून.
पडतला कापला.
कापला पूर्ण, फक्त वडाच राहतो.
हो हो, थोडा राह, थोडा हा लिपाचा.
नाही नाही, वर घ्या, वर जरा वरती, अजून वरती.
हो पडू घासकन.
बस. हा, वडा वडा. हा, घासकन.
ओ
हे मस्त मस्त मस्त.
परफेक्ट जाता बुता वाईट रवले चांगला
होय रो, तडे तर अर्धी साईड रावली.
राहू दे ती अशी पडा, तुमका उगाच जमत नाही तर उगाच हे करू नको, वळका मी घेऊ नको.
पडणार.
हो नी.
ती बघा ती काढा.
हात लावते हा तुमका.
नको. अरे कसलो जड हा तुका काय माहिती आहे?
आता ह्यांचं स्ट्रगल दाखवते मी, हसतोय. मग असे कमेंट येतले, आरुषी तू मजा घेतस.
मजाच घेता खरोखर. आणि
तर प्लीज मग असे कमेंट नको करून, कारण कॅमेरा पकडू कोणतरी लागता.
अरे पुढे वजन झाला वजाभर.
धरा आता मी काढतोय.
ज्योती उचल.
धरा आता तुम्ही घ्या माझी मजा.
जरा काय खाऊ वाटलं तुका?
आता माझी मजा तुम्ही घ्या, चला.
जड ताकदीचं काम खंय लागत आहे.
त्याका वाटलं खाऊ हा. हा, दोघांनी दोघांनी बघूया, उचलून दाखवा काठी, म्हणजे समजत मी काय करी होते इथं. आ दाखव द्या. पाडवले नाही कसा तरी.
परफेक्ट हेका लागत आहे आता.
पाडवलं ना बघा.
धर धर, उचल हे बघ.
पाडवलास भाई, पाडवलास. पण किती वजन आहे वरती माहिती आहे. तयार होते,
ती पुढे पाठी
ओ पुढे जाय, थांबा मागे जाय.
तयार होत.
पाठी हा तिका अशी बारीक असल्यामुळे ना लपता धर.
आता काय रावले ते पण होत काय?
होय.
होय तू
अरे अडकलं खेळतोय तो.
काढा काढा, supari पाडवशे.
नको. आधीच त्याचं आहे उद्घाटन.
हलकी आहे ना, हलकी आहे ना?
परत सावंतवाडीक जाऊचा लागत.
सावंतवाडीक जावचं कोण
दोघांका उचलूची लागतं याच्यावरून समजत किती हलकी आहे.
हलकी नाही हा.
<laughs> ए, ए, ए.
ताकदीचं काम हा.
हत्तीचा बळ.
थांबा, नको कमेंट मारू नका. वडा वडा.
ए अरे मुंगीचा बळ.
नाही ना
हा अडवा
ये आयशा.
एक जोर.
नाही ना लागणार नाही.
शी फुसको बार.
वडा वडा.
हा कोयतो येऊन बसतो वाट. अरे उचला. झाला, गेली ताकद.
आता
शे एकट्यान
नको तरी फसला
नाही होता.
तर तू काढूच शकत नाही. मी काढू काय? हे हे माझ्या ढेंगात घालतो. धर या धर.
काय हो?
काय हो काय समजलं आता तुमका?
समजलं, थांबा.
त्याच्या ना ते हेकाच लागत होय आता. काठी हडे येऊ काही जराशी. पेचला पेचला अजून एकदा.
त्या साईडला गेला.
पाठी धावलो, पाठी धावला आपण, तुटला आपण पाठी धावला.
होय होय. तोंड फिरवलं त्यानं.
टोटल आपल्याक एवढे supari गावले हे बघा.
हे मी काढून कशासाठी घेऊन जाते? वजा भेटलं उगाच एवढा घेऊन जाऊचा आपल्या वजा.
मस्त.
तर मंडळी आपलं ह्यो गमतीशीर व्हिडिओ होतो आणि आपलं डेली ब्लॉग होतो. तर माझं पाणी लावूक नाही लावलेला तिकडे.
पाणी काय लावक नाही आज. कारण भाई काकान घेतले ना.
मग नंतर म्हटलं उगाच त्यांनी लावून गेलेत आणि उगाच कशा हे करायचा. हे मस्त पिकलेला ना.
एकदम तयार आहे. supari केवढी आहे बघा.
मंडळी प्लीज माका सबस्क्राईब करा प्लीज. आणि आजचा व्हिडिओ हयच थांबूया. तर आजचा व्हिडिओ कसं वाटलं कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आपण एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye bye. Shri Swami Samarth.